तर मी एक महिला आहे, तर महिला सक्षमीकरण हा मी करणारच आहे. तो सक्षम महिला काय असते, सक्षम आहे, ते सक्षमीकरण मला वाढवायचं आहे, त्यांचा रोजगार वाढवायचा आहे त्यांचा. कारण की आमच्या आमचा जो वार्ड आहे तो दलित वस्ती वार्ड आहे, तिथे घरकाम बाया नेहमी इकडे तिकडे जातात, पण त्यांच्यासाठी एक आपल्याला एक उद्योग उद्योग म्हणून चांगला अ, एक आणायचा आहे आणि त्यासाठी माझं लढा राहील की मी तो प्रयत्न करेल की वाढत गेला पाहिजे. आणि एक आपली मूलभूत गरज म्हणजे पाणी. पाणी ह्या आपल्याकडे दूषित आहे तो आपण बघतच आहोत. पाणी आहे, रस्ता आहे, म्हणजे मो- मोजक्या गरजा असतात ना आपल्या, गरजाच काय असतात ना, मोजक्या गरजा असतात, ते आम्ही फुलफिल करू आणि ते आतापर्यंत करत आलं आणि अजून करू. घनकचरा हा मेन म्हणजे प्रश्न आहे की कचरा गाडी हे जातच नाही, तरी पण आम्ही आमच्या प्रयत्नांनी प्रायव्हेट गाड्या लावून तो ग- जो कचऱ्याचा मेन जो प्रश्न होता, समस्या होती, ते आम्ही सोडवतच आहोत आणि नक्कीच आम्ही सोडवणार. नक्कीच, कारण की आम्ही पाच वर्ष नगरसेवक होतो आणि चार वर्ष नव्हतो, तरी पण आम्ही जे मदत केली आहे आणि नेहमी त्यांच्या सोबतीला होतो, तर नक्कीच मला तरी वाटते की ते नक्की आमच्या सोबत राहतील आणि तेच माझी शक्ती आहे. तर नक्कीच ते मला एकदा तरी चान्स देतीलच आणि आता सोबतही आहेतच.